इयत्ता पहिली, विषय बालभारती, पाठ 9, पाहुणा ओळखा बरे. पाहुणा ओळखा. समोरच्या चित्रामध्ये आपल्याला चिमणी दिसत आहे, कावळा दिसत आहे, पोपट आहे, मांजर आहे, आणखी काय दिसतंय बरं? कबूतर आहे. यामध्ये मग पाहुणा कोण आहे? बरोबर, पाहुणा आहे मांजर. या चित्रामध्ये काय दिसतंय?
भेंडी, आंबा, टोमॅटो, भोपळा, शेवग्याचे शेंगा.
बरोबर, यामध्ये भाज्या आणि फळं आहेत. तर पाहुणा कोण आहे? पाहुणा आहे
आंबा.
पाहुणा आहे आंबा. या चित्रामध्ये पहा काय दिसतंय रे?
सी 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 उभी रेष सी.
बरोबर, चार ठिकाणी सी आहे आणि एका ठिकाणी उभी रेष आहे, म्हणजे पाहुणा आहे उभी रेष. त्याला आपण आय असे म्हणतो. आता या चित्रामध्ये पहा काय दिसतंय? टीप आहे, जेवणाचा डबा आहे, गॅस सिलेंडर आहे, पाण्याची टाकी आहे. त्यानंतर पुढं काय दिसतंय रे?
चौकोनी पेटी.
मग पाहुणा कोणता? चौकोनी पेटी. शब्दातील शेवटचा उच्चार लक्षात ठेवा, पाहुणा ओळखा. आता समोरचे आपण सगळे शब्द वाचू. हा शब्द आहे बाग,
बाग,
माग,
माग,
बघ,
बघ,
साग,
साग,
राग.
राग,
आता या शब्दामध्ये पाहुणा कोणता आहे?
बघ.
बरोबर, पाहुणा आहे बघ. शब्दाचा सुरुवातीचा उच्चार लक्षात ठेवा, पाहुणा ओळखा. माई, मासा, आई, मामा, माय. कोणता असेल बरं पाहुणा आता सुरुवातीचा उच्चार?
आई.
Thanks.